नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. Dhule मध्यवर्ती बस स्थानकात भोट्या चोरट्यांचा वावर, पोलीस प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी. धुळ्यातील श्री सिद्धेश्वर गणपती मंदिरात गणेश जन्मोत्सव उत्साहात साजरा. आरोपीला अटक करून पीडितेला न्याय द्यावा, शिवदास वाघमोडेंकडून पोलीस प्रशासनास निवेदन. प्रलंबित प्रश्नांसाठी धुळ्यात एस टी कामगारांचे बेमुदत उपोषण. शहादा ते द्वारका मार्गस्थ झालेल्या पायदिंडी सोहळ्यात सहभागी भाविकांचा उत्साह आजही कायम. महिलांच्या हक्कासाठी जय मल्हार बौद्धेय संस्था Dhule सदैव तत्पर. मराठा समाजाला जनतेचा जोरदार पाठिंबा. मालेगाव येथील लोकमान्य विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी दिला जुन्या आठवणींना उजाळा. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. लग्न सराई सुरू असल्याने विविध बस स्थानकांमध्ये प्रवाशांची तोबा गर्दी बघायला मिळते. याला Dhule मध्यवर्ती बस स्थानक देखील अपवाद नाही. मात्र या गर्दीचा फायदा संधी साधू चोरटे बिनधास्त लुटत असल्याचं चित्र सध्या चांगलंच समोर येत आहे. Dhule मध्यवर्ती बस स्थानक क्षेत्रफळाच्या दृष्टीने जरी मोठे असले तरी या बसस्थानकात सुविधांचा अभाव कायमच. सध्या तर लगीनघाई असल्याने लग्नात जाणाऱ्यांची आणि शहरात खरेदीस येणाऱ्यांची संख्या बसस्थानकात वाढत आहे. मात्र या गर्दीचा फायदा संधीसाधू चोरटे घेत आहे. यांना वचक म्हणून या ठिकाणी ना पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे ना कोणीही कर्मचारी या ठिकाणी आहे. त्यामुळे चोरटे बिनधास्त या गर्दीचा फायदा घेत चोरी करून पोबारा करतात. या ठिकाणी पोलीस चौकी आहे, मात्र ती पण नावालाच. या संदर्भाच्या तक्रारी कित्येकदा केल्या गेल्यात, मात्र तक्रारी आजही धुळखात पडल्या आहेत. दिवसेंदिवस हीच परिस्थिती राहिली तर बस स्थानकात प्रवाशांची संख्या कमी होईल व याचा परिणाम बस स्थानकाच्या उत्पन्नावर होईल. त्यामुळे बस स्थानकातील वाढती प्रवासी संख्या लक्षात घेऊन संबंधित प्रशासनाने पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी प्रवासी वर्गातून केली जात आहे. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
Dhule शहरातील पांझरा नदीच्या काठावरील पुरातन असलेल्या श्री सिद्धेश्वर गणपती मंदिरात आज मंगळवार रोजी गणेश जन्मोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांसह महाआरती व महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. महाआरतीचा मान भाजपाचे अनुप अग्रवाल यांना सपत्नीक देण्यात आला होता. Dhule शहरातील पांझरा काठी वसलेल्या श्री सिद्धेश्वर गणपती मंदिरात गणेश जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच गणेश जन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश भक्तांनी दर्शनास मोठी गर्दी केली होती. तर मंदिरात धार्मिक कार्यक्रमांसह मंदिर परिसरात नारळ, फुलहार आदी वस्तू विक्रेते दाखल झाले होते. त्यामुळे मंदिर परिसराला यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. त्यात दुपारी बारा वाजता छप्पन भोग, महाआरती व महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. महाआरतीचा मान Dhule भाजपा अनुप अग्रवाल यांना सपत्नीक देण्यात आला होता. या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ भाविकांनीही उत्स्फूर्त घेतला.
आज गणरायाच्या गणेश चतुर्थीच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि गुरुजी, या चौकामध्ये या इथंच आपण मंदिराच्या बाहेर निघालो, त्या ठिकाणी लवकरच एकशे तीस कोटीचं दीपस्तंभाचं काम आपण लवकरच चालू करतो. ते मंजूर झालं आहे आणि ते काम ची वर्क ऑर्डरही झालेली आहे. जशी लोकसभा निवडणूक संपेल तसंच या ठिकाणी कामाला आपण सुरुवात करू आणि अतिशय सुंदर असं दीपस्तंभ आणि हा जो रस्ता आहे त्याला राजपथ असा रस्ता आपण बनवणार आहोत. तर लवकरच या कामाला सुरुवात होईल. पुनश्च सर्वांना गणेश चतुर्थीच्या लाख लाख शुभेच्छा.
साक्री तालुक्यातील विजापूर गावातील छडवेल पखरुण येथील एका ठेलारी समाजातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या मुकेश भाईदास नांद्रे या आरोपीस तात्काळ अटक करून पीडितेस न्याय द्यावा या आशयाच्या मागणीसाठी आज ठेलारी महासंघाचे अध्यक्ष शिवदास वाघमोडे यांनी पीडितेच्या कुटुंबियांसमवेत पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं. मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी यावेळी कार्यालयाबाहेर निदर्शनेही करण्यात आली. अधिक माहिती शिवदास वाघमोडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
मेंढपाळ ठेलारी समाज अध्यक्ष. मागील एक महिन्यापूर्वी आमच्या मेंढपाळ ठेलारी समाजाच्या अल्पवयीन मुलीला तुमचं गाव कोण? विजापूरच्या बाजूचं सडवेल गावातील गुंड प्रवृत्तीचे तीन मुलांनी फूस लावून सनी व दमदाटी देऊन सनी पळवून नेले. पळवून घेऊन सनी तिच्यावर हत्येचे आरोप बलात्कार केला. त्यानंतर पोलिसांनी पकडून आणले. त्यांना धरून आणल्यानंतर त्याच्यापैकी तीन आरोपीपैकी एक आरोपी धरून आणल्यानंतर ताब्यात घेतला आणि दोन आरोपींना सोडून देण्यात आले. तर मेंढपाळ ठेलारी समाज व त्या पीडिताच्या वडिलांनी, आई वडिलांनी व त्यांच्या नातेवाईकांनी पोलीस स्टेशनला वेळोवेळी जाऊन सनी त्या उर्वरित दोन आरोपींना अटक लवकरात लवकर अटक व्हावी याच्याकरता अर्ज दिले, विनवण्या केल्या, परंतु तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशननी कुठलीही दखल न घेतल्यामुळे ते माझ्याकडे आले. मी समाजाचा अध्यक्ष असल्यामुळे आणि आज आम्ही माननीय Dhule जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना पीडिताच्या वतीने निवेदन देऊन सनी आम्ही सर्व समाजाच्या वतीने विनंती करणार आहोत की अशिक्षित व मागासवर्गीय मुलींवर नेहमी असे अत्याचार होत होत असतात आणि हे जो गावगुंड आहेत तर यांच्यावर कुठली कारवाई नाही झाली तर अजून येणाऱ्या काळात अनेक अल्पवयीन व पिढी स्त्रियांवर असेच अत्याचार होत राहतील, म्हणून लवकरात लवकर यांना अटक करून कडकामधली कडक कारवाई व्हावी अशी मी समस्त मेंढपाळ ठेलारी समाजाच्या वतीने विनंती करतो.
प्रलंबित मागण्यांची पूर्तता शासनाने त्वरित करावी या मागणीसाठी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या वतीने Dhule शहरातील पोलीस प्रशिक्षण केंद्रासमोरील एस टी महामंडळ Dhule विभाग कार्यालयासमोर आजपासून बेमुदत उपोषणाचे हत्यार उपसण्यात आले आहे. सन दोन हजार अठरा पासूनची महागाई भत्त्याची थकबाकी त्वरित द्यावी, एप्रिल दोन हजार सोळा ते ऑक्टोबर दोन हजार एकवीसची वेतनवाढची थकबाकी द्यावी, एप्रिल दोन हजार सोळा ते ऑक्टोबरचा दोन हजार एकवीस घरभाडे भत्ता थकबाकी, मूळ वेतनात जाहीर केलेले रुपये पंचवीसशे, चार हजार, पाच हजार यापुढे झालेल्या सेवा ज्येष्ठ कर्मचाऱ्यांच्या वेतनातील तफावती दूर करून सरसकट पाच हजार रुपये वाढ देण्यात यावी आदी प्रलंबित मागण्या शासनाने पूर्ण कराव्यात यासाठी बेमुदत उपोषण सुरू करण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली. याप्रसंगी विभागीय अध्यक्ष दीपक पांडव, विभागीय सचिव संतोष वाडिले, विभागीय खजिनदार दिलीप राजपूत, विभागीय कार्याध्यक्ष संजय परदेशी, Dhule आगाराचे अध्यक्ष जितू पाटील, आगार सचिव आर के महाजन, सौ प्रमिला दीक्षित, सौ आर आर पाटील आदी मोठ्या संख्येने उपोषणात सहभागी झाले आहेत.
राजपूत, विभागीय खजिनदार, महाराष्ट्र एस टी कामगार संघटना Dhule विभाग. मागील वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये संघटनेने अशाच काही प्रलंबित मागण्यांसाठी उपोषण आंदोलनाची नोटीस दिली होती. त्या अनुषंगाने आपले राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदयजी सामंत साहेब यांनी मध्यस्थी केली व मुख्यमंत्र्यांसोबत येत्या पंधरा दिवसात बैठक लावून तुमचे प्रश्न मार्गी लावतो असे आश्वासन दिल्यामुळे सप्टेंबर महिन्यात एकोणावीस तारखेला उपोषण हे मागे घेण्यात आले होते. परंतु आज चार महिने उलटून देखील शासनाने दुर्लक्ष केल्यामुळे त्याच्या निषेधार्थ आज तेरा फेब्रुवारी रोजी आम्ही महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे राज्यव्यापी आंदोलन सुरू असून संपूर्ण राज्यामध्ये विभागीय कार्यालयामध्ये प्रत्येक विभागाच्या गेटवर हे उपोषण आंदोलन सुरू आहे आणि आमच्या मागण्या जर त्वरित पूर्ण झाल्या नाही तर येत्या दोन दिवसात आगारा आगारामध्ये अशा प्रकारचे आंदोलन सुरू होईल. या मागण्यांमध्ये प्रामुख्याने दोन हजार सोळापासून प्रलंबित असलेला थकीत महागाई भत्त्याचा फरक अद्याप मिळालेला नाही, कामगारांना सातवा वेतन आयोग अद्याप लागू झालेला नाही. सन दोन हजार अठरापासून महागाई भत्त्याचा फरक हा थकीत आहे, तो दिला पाहिजे. वार्षिक वेतनवाढीचा दर दोन टक्क्यावरून तीन टक्के करण्यात आला होता, त्याचा देखील फरक अद्याप बाकी आहे. घरभाडे भत्त्याचा दर देखील एक एक टक्क्याने वाढविला होता, त्याचा देखील फरक देण्यात आलेला नाही. तसेच एकतर्फी दोन हजार सोळा ते दोन हजार वीसची केलेली वेतनवाढ या यामध्ये त्यापोटी कर्मचाऱ्यांना अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटी दिले देण्यात आले, त्यातील काही रक्कम अद्यापही शिल्लक असून त्या रकमेचं समान वाटप हे कामगारांच्या मूळ वेतनात झालं पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्यासह आमचा सातवा वेतन आयोग अद्याप आम्हाला लागू करण्यात आलेला नाही, तो त्वरित लागू करण्यात यावा आणि वर्षभर सर्व गाड्यांमध्ये आम्हाला मोफत पासची सवलत मिळावी अशी मागणी. त्यास त्याशिवाय कॅशलेस योजना ही अंमलात आली पाहिजे, तिची घोषणा होऊनही बरेच दिवस झालेले असतानाही शासनाचे याकडे दुर्लक्ष असून या सर्व मागण्यांसाठी आज आम्ही तेरा तारखेपासून बेमुदत उपोषण आंदोलन इथे सुरू केले असून जवळजवळ दोन दिवसात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर प्रत्येक आगारामध्ये या प्रकारचे आंदोलन केले जाईल याची शासनाने दखल घ्यावी अशी नम्र विनंती.
शिंदखेडा तालुक्यातील शहादा येथील भागवताचार्य हरिभक्त परायण खगेंद्रजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यंदा शहादा ते द्वारका पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. दिंडी मार्गस्थ होण्यात दहा दिवस झाले. त्यानिमित्ताने गावोगावी जात असलेल्या या दिंडीचं भाविकांकडून स्वागत होत आहे व भागवताचार्य खगेंद्रजी महाराज यांच्याकडून येथे कथा सांगितली जात आहे. समाजातील प्रत्येक घटकाला धार्मिकतेची गोडी निर्माण व्हावी यासाठी प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त परायण श्री खगेंद्रजी महाराज हे दरवर्षी तीर्थयात्रा करीत असतात. यातूनच कथा घेत माणसाच्या जीवनात भगवंताचं स्थान किती महत्त्वाचं असतं याची ते प्रचिती देऊन मार्गदर्शन करतात. याविषयी भगवान द्वारकाधीशाचं दर्शन घडावं यासाठी शहादा ते द्वारका पायदिंडी काढण्यात आली आहे. ही पायदिंडी गुजरातमधील फत्तेपूर शहरापासून पुढे मार्गस्थ झाली आहे. या पायदिंडीत बेचाळीसहून अधिक भाविक सहभागी झाले आहेत. दिंडीत गावोगावी स्वागत होत आहे. या गावांमध्ये श्री खगेंद्रजी महाराज यांच्याकडून कथेचं निरूपण करण्यात येत आहे.
काय पण संपत्तीचा विषयात कधी पोट नाही भरत, समुद्राचं कधी पोट नाही भरत, स्त्रीचं कधी पोट नाही भरत. आणि चौथी गोष्ट, संतांचं सत्संग करून कधी पोट नाही भरत. और कहना और कहना और कहना, किती बोलावं किती सांगावं, हा न संपणारा विषय. तर सती देवीने सांगितलंय की मला माहेरी जाऊ द्या. शंकर से कहती है पार्वती रानी और पति घर जाना, पिता घर जाने दो अब मोरे स्वामी. मला माझ्या वडिलांकडे जाऊ द्या, कारण माहेर माहेर आहे शेवटी, मला तिथे गेलं पाहिजे. माझ्या सगळ्या बहिणी आल्या, पण भगवान म्हणाले की सती नीट ऐक, तुला आमंत्रण नाही, आव नहीं, आदर नहीं, नहीं नैनों में नीर, उस घर मत जइयो चाहे कंचन बरसे नीर. जर आपल्याबद्दल समोरच्याला आदर नसेल ना, तर सोन्याचा पाऊस जरी पडत असेल तरी त्याची पायरी चढायची नाही. आणि प्रेमाने कोणी आपल्याला बोलवलं आणि पारशा भाकरीला चटणी लावून दिली तरी ते खूप मोठं असतं. मान का पान भला और आदर की चादर भली. सती तू जाऊ नकोस, ऐक तू जरा. सती ऐकायला तयार नाही. सती म्हणते मी गेल्याशिवाय राहणार नाही. आणि मग गेल्यावर काय झालं ते आपल्याला पुढच्या कथेमध्ये बघायचंय. झालेली सेवा गोपाल कृष्णाच्या चरणी समर्पित करूया. सर्वेत्र सुखिना सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय. द्वारिकाधीश भगवान की जय. ख्याती
सबसे अलग हो, जल्दी आना मिलने को.
सर है सर है नहीं सर है.
जल्दी आना. हाँ अ, नहीं.
महिलांना हक्काचं व्यासपीठ मिळावं या उदात्त हेतूने जय मल्हार बौद्धेशीय संस्था वलवाडी देवपूर धुळेतर्फे दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जात असतात. यावर्षी महिला महिलांमध्ये आपुलकीचं नातं निर्माण व्हावं यासाठी हळदी कुंकवासह उखाणे घेण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. अल्पावधीत नावारूपाला आलेल्या आणि सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या जय मल्हार बौद्धेशीय संस्था वलवाडी देवपूर धुळेतर्फे दरवर्षी नवनवीन कार्यक्रम राबवून समाजातील गरजू गरीब महिलांना एक नवं हक्काचं व्यासपीठ ते मिळवून देतात. विशेष बाब म्हणजे सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा असे उपक्रम देखील राबवले जात असतात. यावर्षी महिला महिलांमध्ये एक आपुलकीचं नातं निर्माण व्हावं यासाठी हळदी कुंकवासह उखाणे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर हा उपक्रम राबवला जातो. या कार्यक्रमात सहभागी शंभरहून अधिक महिलांना वाण म्हणून भेटवस्तू देण्यात आल्या. या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानी Dhule मनपाचे औषध निर्माण अधिकारी सुमित चौधरी तर प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्त्या तथा लेखक प्रमोद पाटील रिपीट सामाजिक कार्यकर्ते तथा लेखक प्रमोद पाटील, व्याख्याते व उत्तर महाराष्ट्र महिला डायरेक्टर नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषद फोरम तसेच रायबा बौद्धिक संस्था खजिनदार सौ प्रिया पाटील, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस जितेंद्र चौटिया आदी मान्यवर उपस्थित होते. आयोजित कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जय मल्हार बौद्धिक संस्थेचे अध्यक्ष शांताराम अहिरे, उपाध्यक्षा सुरेखा वानखेडे, सचिव कविता अहिरे, सदस्य छायाबाई अहिरे, सागर अहिरे, गौरव अहिरे, हर्षल अहिरे, आदित्य अहिरे, उमेश महाले, रोशन वानखेडे, मिलिंद वानखेडे, दर्शन अहिरे यांनी परिश्रम घेतले होते. Dhule शहरातील दत्त मंदिर चौक देवपूर या ठिकाणी माजी नगरसेवक दिलीपप्पा देवरे यांच्या वतीने सगळे सोयऱ्यांना सरसकट आरक्षण देण्याच्या अधिसूचनेस हरकती नोंदवा अभियान राबवण्यात आले. या अभियानात शेकडो समाज बांधवांनी आपल्या हरकती नोंदवल्या. राज्य शासनाने मराठ्यांना अर्थात सगळे सोयऱ्यांना सरसकट आरक्षण देण्याची अधिसूचना जारी केली. त्यामुळे ओबीसी समाजाचे अस्तित्व संपवण्यात आले आहे. ओबीसी समाज बांधवांनी आपले डोळे कान उघडे ठेवून काय होते असे न करता प्रत्यक्ष आंदोलनात सहभागी व्हावे व मराठा अर्थात सगळे सोयऱ्यांना सरसकट ओबीसीतून आरक्षण देण्याच्या शासनाच्या अधिसूचनेत हरकती नोंदवाव्यात. आज आपण हे केलं नाही तर पुढची पिढी आपल्याला कदापिही माफ करणार नाही, असे आयोजक तथा माजी नगरसेवक दिलीप देवरे यांनी या अभियानाप्रसंगी बोलून दाखविले. याप्रसंगी माजी नगरसेवक दिलीप देवरे, प्राध्यापक विलासराव पाटील, राज तायडे, ज्ञानेश्वर माळी, बिपिन रोकडे, कृष्णा फुलपगारे, मुरलीधर रोकडे, सीताराम माळी, प्राध्यापक बी एच जाधव, विठ्ठल वाडिले, हिलाल माळी आदी समाज बांधव उपस्थित होते. मालेगाव येथील लोकमान्य विद्यालयातील सन एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी वर्षातील इयत्ता दहावीतील माजी विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या स्नेहसंमेलन कार्यक्रमात सहभागी माजी विद्यार्थ्यांनी गुरुजनांना नमन करून आपल्या आठवणींना उजाळा दिला. मैत्रीचं नातं हे सर्व नात्यांपेक्षा वेगळं असतं, कारण ते रक्ताच्या नात्यापेक्षा वेगळं असतं. आपण आपल्या मित्रांसोबत सर्व काही शेअर करू शकतात. जे आपण आपल्या आईवडिलांना सांगू शकत नाही ते आपण आपल्या मित्रांकडे सांगत असतो. त्यामुळे अशाच मैत्रीच्या आठवणीला उजाळा देण्यासाठी संगमेश्वर मालेगाव येथील लोकमान्य विद्यालयात सन एकोणीसशे शहाऐंशी सत्याऐंशी वर्षातील इयत्ता दहावीत शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमात आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत एकमेकांशी भेटीगाठी केल्या, त्यांच्याशी विचारपूस करण्यात आली. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
दिनांक दहा दोन दोन हजार चोवीस शनिवार रोजी एकोणावीसशे शहाऐंशी सत्त्याऐंशी या वर्षातील लोकमान्य शाळेचे विद्यार्थी दहावीच्या बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांनी स्नेह संमेलनाचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये सर्वात प्रथम सर्व माजी विद्यार्थ्यांनी व गुरूंना गुरूंनी मान्य महात्मा फुले, मान्य याना जाधव साहेब यांच्या पुतळ्याला पुष्पहार टाकून त्यांचं सत्कार हे स समाधीवर पुष्पगुच्छ वाहण्यात आले. त्यानंतर सर्व एकोणीसशे शहाऐंशी सत्त्याऐंशी बॅचच्या माजी विद्यार्थी व गुरुजनांनी शाळेच्या प्रांगणामध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यामध्ये सर्व माजी गुरुजनांचा आदर करण्यात आला. त्यामध्ये मान्य संस्थेचे चेअरमन मान्य सुनील नाना सोनून वडगे यांना अध्यक्षस्थान देण्यात आले. त्यानंतर मान्य P D Mahajan sir, Mandal sir, Bachhav sir, Mali P M sir, Jagtap madam, Deore madam व एच एस वाघ सर व शाळेच्या मुख्याध्यापिका सौ हर्षदा आहिरे मॅडम या उपस्थित होत्या. त्यामध्ये सर्वात प्रथम सौ संगीता येवला यांनी स्वागतपर गीत गाण्यात आले. त्यानंतर माजी विद्यार्थी कैलास तिजगे यांनी शा सर्व प्रस्तावना मांडण्यात आली. त्यानंतर त्यामध्ये सर्वात प्रथम माजी गुरु व माजी विद्यार्थी माजी दिवंगत विद्यार्थी व गुरु यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर स कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. त्यामध्ये अध्यक्षस्थान माननीय सुनील नाना सो वडगे यांना देण्यात आलेले होते. त्यामध्ये सर्व माजी विद्यार्थ्यांचे उपस्थिती ही मोठ्या प्रमाणात असतानाच त्यामधील काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये अशोक सावकार, हरिश्चंद्र महाजन, आनंद गांगुर्डे, स नंतर आशा सोनवणे यांनी आपले शाळेबद्दलचे मनोगत व्यक्त केले. त्यामध्ये त्यांनी सांगताना आपण शाळा लोकमान्य शाळेमध्ये शिकल्यानंतर आपण एक देशाचे चांगले नागरिक घडण्यात आलेलो आहोत. त्यामुळेच आम्ही आमच्या कुटुंबातील सर्व सर्वांना किंवा आमच्या मुलांना चांगले नागरिक घडवून घडवण्यात आलेले आहेत.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
Dhule मध्यवर्ती बस स्थानकात भोट्या चोरट्यांचा वावर, पोलीस प्रशासनाने दखल घेण्याची होते मागणी. धुळ्यातील श्री सिद्धेश्वर गणपती मंदिरात गणेश जन्मोत्सव उत्साहात साजरा. आरोपीला अटक करून पीडितेला न्याय द्यावा, शिवदास वाघमोडेंकडून पोलीस प्रशासनास निवेदन. प्रलंबित प्रश्नांसाठी धुळ्यात एस टी कामगारांचे बेमुदत उपोषण. शहादा ते द्वारका मार्गस्थ झालेल्या पायदिंडी सोहळ्यात सहभागी भाविकांचा उत्साह आजही कायम. महिलांच्या हक्कासाठी जय मल्हार बौद्ध संस्था Dhule सदैव तत्पर. मराठा समाजाला जनतेचा जोरदार पाठिंबा. मालेगाव येथील लोकमान्य विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी दिला जुन्या आठवणींना उजाळा. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.